जुन्या नगर परिषदच्या चौफेर रस्त्याची दुर्व्यवस्था, अग्रसेन चौक ते रजनी चौक रस्त्याचे काम केव्हा? शहरवासीयांचा सवाल. वाशिम शहरातील घनदाट लोकवस्तीच्या जुन्या नगर परिषद समोरील अग्रसेन भवन ते दिघेवाडी रस्त्याची पार दुर्दशा झाली आहे. अग्रसेन चौक जुन्या नगर परिषद मागील रस्त्यात प्रचंड खड्डे पडले आहेत. अग्रसेन चौक ते रात्री चौक रस्त्याची कमालीची दुर्दशा झाली असून ह्या रस्त्याचे काम नगर परिषद प्रशासन केव्हा करणार असा शहरवासियांचा सवाल केला आहे. बालू चौक ते अग्रसेन चौकपर्यंत आणि रजनी चौक ते महाराणा प्रताप चौकपर्यंत रस्त्याचे काम झाले आहे.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.